हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
शिर्डी आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या मागील बाजूला असलेल्या काकडी शिवारामध्ये आज पहाटेच्या सुमारास दुहेरी हत्याकांड झालाय आणि या घटनेमुळे संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. अज्ञात हल्लेखोरांनी भोसले यांच्या वस्तीवर केलेल्या हल्ल्यामध्ये कृष्णा साहेबराव भोसले वयवर्ष पस्तीस आणि त्यांचे वडील साहेबराव पोपट भोसले यांची निर्घृण हत्या झाली आहे. तर सारखाबाई साहेबराव भोसले या गंभीर जखमी झाल्यात. त्यांच्यावर प्रवरा ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आज पहाटेच्या सुमारास अज्ञात हल्लेखोरांनी घरामध्ये प्रवेश करत अचानक हल्ला केला. या घटनेत गाईजाबाई या वृद्ध महिला बचावल्या असून त्यांना ऐकू येत नाही आणि दिसत नाही, त्यामुळं त्या हल्लेखोरांच्या लक्षात आल्या नाहीत. या घटनेची माहिती सकाळी डेअरी चालकाच्या संशयावरून समोर आली. सकाळी नेहमीप्रमाणे दूध घेण्यासाठी कोणीच न आल्यामुळं डेअरी चालकानं शेजारील शेतकऱ्यांशी संपर्क साधला. या शेतकऱ्यानं भोसले यांच्या घरी जाऊन पाहणी केल्यावर ही धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. घटनास्थळी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देत तपासाला गती दिली आहे. आरोपी दुचाकीवरून फरार झाल्याची प्राथमिक माहिती असून खुनाचं नेमकं कारण मात्र अद्याप समजू शकलं नाही. पोलिसांकडून परिसरात कसून शोध मोहीम सुरू असून या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. Avinash Lihinar, C news Marathi, Rahata. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त सात मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा. Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क सत्याहत्तर सातशे चाळीस सतरा चारशे सोळा आणि पंच्याण्णव चारशे सत्तावन्न शून्य तीन नऊशे सहासष्ट.